नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. भारतीय पोस्टामध्ये ग्रामीण डाक सेवक म्हणून तुमच्यासाठी चौवेचाळीस हजार चारशे अठ्ठावीस पदांची भरती निघालेली आहे. तरी ज्याला कोणाला इच्छुक असाल तुम्ही पाच ऑगस्टपर्यंत India Post G D S online dot government dot इनवर log in करून अर्ज करू शकता. अर्ज केल्याच्या नंतर उमेदवारांना सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्ट या दरम्यान कागदपत्रे अपलोड करण्यासह त्यांच्या India Post G D S अर्जामध्ये सुधारणा करण्यासाठी दोन दिवसाचा वेळ दिला जाईल. याची निवड प्रक्रिया फक्त तुमच्या दहावीमधील गुणांवर आधारित आहे आणि सर्व अर्ज भरल्याच्या नंतर तुम्हाला कागदपत्रांची पडताळणी याची तारीख हे तुमच्या नोंदणीकृत केलेल्या मोबाईलवर एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. याची पात्रता आणि निकष: अर्जदाराचे वय किमान अठरा वर्षे किंवा कमाल चाळीस वर्षे असले पाहिजे, पण राखीव श्रेणीसाठी या वयामध्ये थोडीशी सूट दिली जाईल. अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेनुसार वयाची गणना केली जाईल.